इनको येता तो हा इनको काय ना काहीतरी सुरसुरा हाडलं नसतला. हॉस्टेल असून कधी इलो का? कधी इलो रे हॉस्टेल असून? हातीत काहीतरी आहात त्याच्यात तो.
ये इले माका दोन दिवस
काहीतरी आहात हॉस्टेल. कधी इलो हॉस्टेल असून?
दोन दिवस झाले.
हा, काय म्हणतो सांग बाबा.
हे फोनाचं बघ, रिसेट मारले तर काही चालूच जाईना झालं बघ.
रिसेट मारलं भाई, तुझी असलीच कसली कामार रिसेट मारलं, परत पाठी स्मार्ट वॉच हाडलेलं ता काय केलं हेरयलं आणि असले रेडिओ हाडतय, मोबाईल हाडतय, रिसेट कसं मारलं?
हो. काय घराकडे आहे.
काय विषय काय तो?
काय माहिती, असं दाबून धरले ते चालूच जाईना.
चालूच जायना ना मेरा तुझी असली सुधरांग ना आज हॉस्टेलात हॉस्टेलात गेलाय तरी अजून सुधरांग ना ना या याक मारलंय तर आता काय करू याचा?
हम्म. सारखं करून दे.
जीमेल घालू त्याच्यात. जीमेल आठवतं तुका? नाव घाल, जीमेल मार आणि इलॉन मस्क फोन कर. <laughs> हा, करूया करूया. इनको खूप दिवसांनी गेलो हा. वा.
हम्म.
बरं हा हॉस्टेल बिस्टेल तुझा उंची वाढली रे तुझी.
होय. हम्म.
हा वा. आणि काय काय शिकवतात काय काय कडे?
ते काय कला बिला.
अडे रे हलती.
चित्रकला बी शिकायचं.
हा कसली चित्र काढते ते?
हा.
मोबाईलाची?
मी ना काढणार, मी ना काढणार.
<laughs> मोबाईलाची काय याची? मोबाईल एक्सपर्ट आहात या. इनको नावाची कंपनी खोल. अरे मोबाईलाची ऍपल सॅमसंग हा तशी इनको इनको मोबाईल ब्रँड सगळे घेतले. <laughs> सगळ्या दोन्हीला मिक्स करून घाल भुतूर कळलं?
हम्म.
आता तुका सगळं कळला. सांग रे, हॉस्टेलात काय जेवण बी बरं हा?
हा. होय.
आणि काय काय सकाळी कितक्यांक उठतं?
सकाळी स साडेस.
बाबा माझ्या सोंग उठतय काय रे?
होय.
आणि सोंग उठल्याबरोबर पोटात दुखता, आता मी जाऊचू ना शाळेत म्हणणार ना वा.
ए तसला काय ना, मार मार मारतले.
<laughs> वा, हॉस्टेलात जाऊन सुधारलंय ती.
होय.
हा उंची विंची वाढली तुझी.
हम्म.
गुड गुड. कितके दिवस आहे आता?
आता बघूया.
हाय म्हण.
हाय.
खूप दिवसांनी दिसतंय ते इनको आमचं. चल गजाली करूया, तुझं मोबाईलाचं काय तर करूया.
हम्म. चल.
<laughs>